नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे अतिक्रमणासंदर्भातली. 4 महिन्यात अतिक्रमण हटवा, उच्च न्यायालयाचे डोंगरगाव ग्रामपंचायतीला आदेश. येवला तालुक्यातील डोंगरगाव येथील गायरान जमिनीवर झालेल्या अतिक्रमण हटवण्यासाठी डोंगरगाव येथील ग्रामस्थांनी उच्च न्यायालयात ॲडव्होकेट एकनाथ ढोकळे यांच्यामार्फत जनयाचिका याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री आलोक आराधे, न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. याबद्दल ॲडव्होकेट एकनाथ ढोकळे यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
येवले तालुक्यातील डोंगरगाव येथील ग्रामपंचायत हद्दीतील गायरान जमिनीवर झालेल्या अतिक्रमणासंदर्भाने काल मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिला आहे. या गावातील गायरान जमिनीवर अनेक ग्रामस्थांनी अतिक्रमण करून आपले दुकाने तिथे थाटली होती. अगदी परमनंट असे बांधकाम त्या ठिकाणी केलेले होते. त्याच्या विरोधात गावकऱ्यांनी अनेक तक्रारी केल्या, पण त्याचा काही फायदा झाला नाही, म्हणून काही गावकरी हे उच्च न्यायालयामध्ये आले होते. काल उच्च न्यायालयाने सुनावणी दरम्यान या सर्व जमिनीचं सर्वेक्षण करावं, अतिक्रमणधारक जे असतील ते अतिक्रमणधारकांना नोटीसी काढाव्यात, त्याचबरोबर तक्रारदार जे होते, याचिकाकर्ते, त्यांना देखील नोटीस देऊन त्यांचं देखील म्हणणं ऐकून घेण्यात यावं व सदर जमीन ही जर शासकीय जमीन असेल तर त्या जमिनीवर झालेले सर्व अतिक्रमणे हे 4 महिन्यांच्या आतमध्ये काढून टाकावेत, असे आदेश माननीय न्यायालयाने दिले आहेत. अशा प्रकारचे अतिक्रमण काढण्यासाठी जर पोलीस संरक्षणाची आवश्यकता असेल तर तसे निर्देश देखील राज्य शासनाला माननीय न्यायालयाने दिले आहेत की असे अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन पुरवण्यात यावे.